ओम सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, navnath 84 सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन भागामध्ये. आता आपल्या हिंदू धर्म आणि सनातन संस्कृतीचा खऱ्या अर्थाने उत्सव म्हटलं गेला पाहिजे, जो आहे navratri. या स्वरूपामध्ये आपण सर्वजण साजरे करतो. आणि आता हीच ज्याला गुप्त नवरात्री म्हटलं जातं, कोणी याला आषाढ navratri म्हणतात, तर ही navratri आता येत आहे. पहा, तुम्ही सर्वजण जाणून आहात की देवीच्या चार या navratri मांडल्या गेलेल्या आहेत. या चार नवरात्रींमध्ये दोन navratri या गुप्त असतात, तर दोन navratri या शारदीय आणि चैत्र या नावाने प्रसिद्ध आहेत. या अनुषंगाने वर्षभरामध्ये देवीच्या चार navratri येतात. मग चार नवरात्रींची खासियत काय? पहा, मुळामध्ये प्रत्येक नवरात्र असेल किंवा कोणतंही व्रत असेल, कोणतंही साधन असेल, याला विशेष महत्त्वही निश्चितपणे आहे. ज्या अनुषंगाने तुम्ही समजून घेता की श्रावणामध्ये महादेवाची ऊर्जा किंवा महादेवाची जी भक्ती केली जाते ती अधिक फलदायी आपल्या शास्त्रामध्ये, ग्रंथांमध्ये मांडले गेलेली आहे. याच अनुषंगाने नवरात्रीमध्ये केलेली माता भगवती जगदंबेची भक्ती, आराधना, पूजा किंवा कोणत्याही पद्धतीचं हवन केलेलं सत्कार्य, सत्कर्म याला कोटी गुणा अधिक पुण्यफल हे नवरात्रीमध्ये केलेल्या प्रत्येक साधनेला, प्रत्येक उपायांना हे मानलं गेलेलं आहे. त्यामुळे देवीचे जे नवरात्र येतात, या प्रत्येक नवरात्रीमध्ये तुम्ही करत असलेली कोणतीही पद्धतीची पूजा, अर्चा, साधना, तपस्या, जप, हवन किंवा कोणतेही तुम्ही धार्मिक कृत्य जरी करत असाल तर याला सुद्धा तुम्हाला जे पुण्य लाभते ते कोटी गुणा अधिक पुण्यफल इतर दिवसांच्या तुलनेमध्ये नवरात्रामध्ये केलेल्या कार्यामुळे हे लाभते, हे आपल्याला माहिती आहे. त्या अनुषंगाने आता ही नवरात्र कधी येत आहे ते आपण सर्वप्रथम समजावून घेऊयात. आता ही गुप्त नवरात्री जी येत आहे ती येणारी 26 जून ते 4 जुलै, म्हणजे 26 जून टू 4 जुलै या दरम्यान हे 9 दिवसांचा कालखंड हा गुप्त नवरात्रीचा संबोधला गेलेला आहे. या दिवसामध्ये गुप्त नवरात्री ही चालणार आहे. बरं, त्याचं गुप्त नाव असं का ठेवण्यात आलं किंवा याला गुप्त नवरात्री का म्हणलं गेलं हे आपण सर्वप्रथम समजावून घेऊयात. navratri या शब्दाचा शब्दशःचा अर्थ आपण पाहून घेतला किंवा समजण्याचा प्रयत्न केला तर याला navratri म्हटलं गेलेलं आहे. याच्यामध्ये रात्रीच्या विधानाला किंवा रात्रीच्या समयाला, प्रहराला हे विशेष महत्त्व हे जास्त आहे, त्यामुळे याला navratri म्हटले गेलेलं आहे. याला नव दिवस असं म्हटलं गेलेलं नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये केलेली कोणतीही पूजा असेल देवी भगवतीप्रती, चामुंडेप्रती, तर या पूजेला यश हे प्राप्त होण्याचे संकेत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला मिळतात. त्यामुळे या रात्रीमध्ये आपल्याला करायचं काय आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. त्याच अनुषंगाने देवीचा कोणता महा उपाय असेल जो तुम्ही सर्वसामान्यजन सहजरित्या करू शकता, आपल्या घरामध्ये आपण करू शकता, तो पण आपण आजच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. नवरात्रीचे विधान काय, तोडगे काय याच्यावरती सुद्धा आपण बोलणार आहोत, साधनेबद्दल सुद्धा बोलणार आहोत. त्यामुळे आजचा जो भाग आहे हा थोडासा मोठा होईल, परंतु हा भाग संपूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करा, याचा फायदा हा निश्चितपणे होणार आहे. नवरात्रीचं जे विधान, नवरात्रीचं जे व्रत हे संपूर्णपणे समजण्यासाठी तुम्हाला हा भाग पुरेसा असणार आहे. ज्या अनुषंगाने navratri हे तुम्ही समजून घेतलं की याला रात्री का म्हटलं गेलेलं आहे, कारण रात्रीच्या प्रहरामध्ये देवीच्या म्हणजे दुर्गा मातेच्या ज्या ऊर्जा, ज्या लहरी असतात त्या इतर दिवसांच्या तुलनेमध्ये किंवा इतर दिवसांच्या तुलनेपेक्षा जास्त या नवरात्रीमध्ये सर्वाधिक असतात. त्यामुळे तुम्ही करत असलेले कोणतंही फल तपस्या ही खूप लवकर प्रभावित होते, फलित होते या नवरात्रीच्या कालखंडामध्ये. नवरात्रीमध्ये मग आम्ही कोणकोणत्या गोष्टी करू शकतो? पहा, नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास करू शकता, पूजन करू शकता, हवन करू शकता, कन्यापूजन हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता, ब्राह्मण भोजन तुमच्या घरामध्ये तुम्ही घालू शकता. याच अनुषंगाने तुम्ही देवी किंवा देवतांप्रती केले जाणारी कोणतीही साधना असेल, अनुष्ठान असेल, कवच असेल ते सुद्धा तुम्ही या नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकता. आपण येऊयात कन्यापूजनावरती. कन्यापूजन याला आपल्या धर्मग्रंथांमध्ये महत्त्व किंवा धर्मग्रंथांमध्ये याचा सार आपल्याला कसा पाहायला मिळतो. पहा, आपल्याला कन्यापूजन किंवा जे तुम्ही कन्यापूजन जर समजा नवरात्रीमध्ये तुम्ही घरी करत असाल तर याला विशेष किंवा अतिविशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. सर्वप्रथम आता समजून घेऊया की कन्यापूजन म्हटलं कशाला गेलेलं आहे. कन्यापूजन हे आपल्याला देवीच्या नवदुर्गेचं प्रतीक किंवा देवीच्या नवदुर्गेचं द्योतक म्हणून नव कन्यांचं पूजन घरामध्ये करणं, कन्यांची जी होणारी पूजा आहे याला कन्यापूजन म्हटलं गेलेलं आहे. बरं, आता या कन्यापूजनचे सुद्धा काही विधान आहेत. शास्त्राप्रमाणे कन्यापूजन हे वयोवर्ष 2 ते वयोवर्ष 10 या दरम्यानच्या कन्यांचं केलेलं पूजन याला कन्यापूजनाला विशेष महत्त्व हे दिले गेलेलं आहे. कारण पहा, 1 वर्षाची जी नुकतीच जन्मलेली कन्या असेल हिला रस किंवा गंध किंवा या सर्व गोष्टींची जाण नसते, ती अजाण असते. त्यामुळे कन्यापूजनामध्ये 1 वर्षाची कन्या ही ग्राह्य पकडलेली नाही आहे. 2 वर्षापासून 10व्या वर्षापर्यंतची ज्या कन्या आहेत त्या कन्यापूजनामध्ये खऱ्या अर्थी शास्त्रामध्ये यांचं वर्णन आम्हाला पाहायला मिळते. प्रत्येक वर्षाच्या कन्यापूजनापासून मिळणारी फलश्रुती, प्रत्येक वर्षाच्या कन्याला पूजनामुळे मिळणारं जे आपल्याला प्राप्ती हे वेगवेगळे सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये पाहायला मिळते. वर्तमान स्थितीमध्ये आता पहा की 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष असे इनडायरेक्टली आपल्याला 2 ते 10 वर्षाच्याच वयोगटाच्या कन्या मिळतील का याची शाश्वती कमी आहे. परंतु ज्या कन्या आहेत ते माता दुर्गा, माता भगवतीचं स्वरूप आहेत हे मानून तुम्ही तुमच्या घरामध्ये 9 कुमारिका किंवा 9 कन्यांचं पूजन हे तुमच्या घरामध्ये तुम्ही करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये 9 कन्यांचं पूजन हे देवीच्या प्रतीक किंवा दुर्गा देवीचं रूप मानून तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. याच्यामध्ये कन्येचं पाद्यपूजन असेल, कन्यांना चुनरी देणं किंवा हळदी कुंकू वाहणं, त्यांच्याकडनं हळदी कुंकू घरातल्या माता भगिनींनी लावून घेणं, कन्या घरामध्ये आल्याच्यानंतर त्यांना आपण खीर किंवा जे काही गोडाचं असेल त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना ते प्रदान करणं, हे सर्व गोष्टी पूजन थोडक्यामध्ये षोडशोपचारे पूजन असं देवीचे जसे आपण करतो त्या अनुषंगाने तुम्ही हे पूजन कन्याचं करू शकता. याच्यामध्ये गंध असेल, फूल असेल, पुष्प असेल, हे कन्येच्या पायावरती कन्याला तुम्ही वाहू शकता.
हे साक्षात माया भगवतीचं, माता दुर्गेचंच प्रतीक आहे असं त्यांच्या संपूर्ण याच्यामध्ये पाहून आपण माता दुर्गेला आपण पाया पडायचं असते. आणि कन्यापूजन म्हणजे हे मी नवदुर्गेचं पूजन करत आहे असं मनोमन प्रार्थना माता नवदुर्गेला, माता चंडिकेला, माता भवानीला आपल्याला करायची असते. यामुळे किंवा या नवरात्रीमध्ये केले गेलेलं कन्यापूजन हे अतिशय विशेष फलदायी मानलं गेलेलं आहे. तुमच्या पाठीमागे कोणत्याही पद्धतीची आर्थिक समस्या असेल, पीडा असेल, याचं निवारण या कन्यापूजनामुळे निश्चितपणे होते असं सुद्धा विधान आम्हाला ग्रंथांमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे कन्यापूजन भलेही नवरात्रीमध्ये काही नाही जमलं तर हे सुद्धा तुम्ही कन्यापूजनाच्या रूपामध्ये देवीची आराधना भक्ती हे करू शकता. नियमाच्या बाबतीमध्ये आपण येऊयात. पहा, प्रत्येक घराघरामध्ये navratri या साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक घरामध्ये आई माता भगवतीचा भक्त किंवा आपण तुम्ही आम्ही स्वतःसुद्धा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आईची किंवा जगदंबेची सेवा ही करत असतो. मग आता नियम कोणकोणते पाळले गेले पाहिजेत? आता हा डिपेंड ऑन प्रत्येकाच्या भक्तिभावानुसार आहे. काही व्यक्ती एका नवरात्रीमध्ये 9 दिवस चप्पल घालत नाहीत, दाढी केस हे अंगावरची काढत नाहीत, then after नखं कोणी कापत नाही, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करतात. जितके जास्त नियम तुम्ही पाळू शकाल त्या अनुषंगाने तुम्ही नियम पाळू शकता. महत्त्वाचे नियम कोणत्या याच्यामध्ये फॉलो करावेत? मित्र म्हणेल पहा, मांसाहार आणि मद्यपान हे 9 दिवसांसाठी आपण खऱ्या अर्थी वर्ज्य केले पाहिजे. Then after आहे की समजा तुम्हाला खाली झोपता येत नसेल जमिनीवरती, म्हणजे शारीरिक व्याधी किंवा व्यंगत्वात तुम्हाला समजा जमिनीवरती झोपायला येत नसेल तर अशा वेळी तुम्ही खोटावरती सुद्धा निश्चितपणे झोपू शकता. सेकंड पॉईंट आहे की तुम्ही केस किंवा नखं हे या नवरात्रीमध्ये न कापण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. बरं, आता चप्पल घालावी का ना घालावी ह्याच्यामध्ये जर खऱ्या अर्थी विचार केला तर चप्पल ही कातडी ही नसावी. कातडी म्हणजे काय? प्राण्यांच्या कातडीपासून थोडक्यामध्ये बनवलेली कोणतीही चमड्याची चप्पल या नवरात्रीमध्ये खऱ्या अर्थी धारण करू नये. मग तो बूट असेल किंवा चप्पल असेल, तुम्ही रबरी स्लीपर किंवा या अनुषंगाने या इतरही जे काही प्रावधानं आहेत मार्केटमध्ये इझिली मिळतात त्याचा तुम्ही वापर करू शकता. थोडक्यामध्ये कमरेचा पट्टा चमड्याचा असू शकतो किंवा घड्याळाचा बेल्ट चमड्याचा असू शकतो, तो सुद्धा तुम्ही या नवरात्रीमध्ये न धारण करण्याचा प्रयत्न करा. या अनुषंगाने बेसिक नियम आहेत हे तर फॉलो कराच. सर्वात महत्त्वाचा नियम याच्यामध्ये असं सुद्धा येतो की घरामध्ये जे आपल्या माता भगिनी पत्नी आहेत या नवरात्रीच्या कालखंडामध्ये आपल्याकडून त्यांना विनाकारण कोणत्याही पद्धतीचं चुकीचा अपशब्दही न बोलण्याचा प्रयत्न करा. कारण शेवटी पहा, माता भगवती स्त्री शक्ती ही माता नवदुर्गेचं, माता भगवतीचं, माता चंडिकेचंच एक प्रतीक आहे. या अनुषंगाने सर्व गोष्टी फॉलो करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. नेक्स्ट आहे नैवेद्य. नवरात्रीमध्ये माता भगवतीला तुमच्या घरामध्ये जो नैवेद्य बनत असेल, भाजी चपाती, खीर चपाती, पोळी किंवा कोणत्याही पद्धतीचं एखादी मिठाई, बर्फी काहीच नाही मिळालं तर साखर, एखादं फळ हे नित्यक्रमामध्ये माता भगवतीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. नित्यक्रमामध्ये म्हणजे काय, मुळामध्ये या नवरात्रीमध्ये 9 दिवस तुम्ही दररोज देवीची पूजा, सेवा, अर्चा करण्याचा प्रयत्न करा.
दररोज देवीला नैवेद्याच्या स्वरूपामध्ये यथाशक्ती तुम्हाला जमेल ती गोष्ट देवीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. देवीला कोणतीही नैवेद्य, कोणतीही गोष्ट अर्पण करताना श्रीरस्तू हा मंत्र, थोडक्यामध्ये श्रीरस्तू या नामाने बोलून देवी प्रती किंवा देवी भगवती प्रती तुम्ही ते दिलेला नैवेद्य हा अर्पण करावा. निश्चितपणे हा नैवेद्य माता भगवतीपर्यंत पोहोचतो. माता भगवती हा नैवेद्य ग्रहणसुद्धा करते. यानंतर आहे की मग उपवास आम्ही केव्हा करावा, कधी करावा, कोणी करावा. पहा, अखिल समस्त ब्रह्मांडाची सृजनकर्ती जननी माया भगवती आहे, माता पार्वती आहे, माता चंडी आहे, navdurga म्हणजे दुर्गा माता आहे. नैवेद्य हे तुम्ही समजून घेतलं. याच अनुषंगाने आता उपवास किती दिवस करावा हा सुद्धा प्रश्न प्रत्येक माता भगिनी गृहिणींना पडतो. 9 दिवस उपवास हा खऱ्या अर्थी मानला गेलेला आहे, जो नवदुर्गेचा प्रतीक किंवा द्योतक हा आम्ही समजून घेतो. बरं, आता सपोज तुम्हाला जर उपवास करणं होत नसेल किंवा कोणत्याही पद्धतीमध्ये शारीरिक व्याधी उत्पन्न असल्यामुळे तुम्हाला सलग हे देवीचे उपवास जर जमत नसतील, मग अशा वेळी आम्ही काय करू शकतो? खऱ्या अर्थी जर 9 दिवस तुम्हाला उपवास करता येत नसेल तर अशा वेळी स्त्री असो अथवा पुरुष असो यांनी 3 दिवस तरी उपवास हा अवश्यपणे करावा. मग हे 3 दिवस कोणते? हे 3 दिवस आहेत सप्तमी, अष्टमी आणि नवमी. या 3 तिथी म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसांच्या तिथीमध्ये, या 3 दिवसामध्ये तुम्ही जर उपवास केला तर शास्त्राप्रमाणे या 3 दिवसांच्या केल्या जाणाऱ्या उपवासामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासाचं फळ आपल्याला मिळते, असं सुद्धा आपल्याला वर्णन पाहायला मिळते. त्यामुळे समजा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये किंवा कोणत्याही शारीरिक व्यंगत्वामुळे जर समजा 9 दिवस तुम्हाला उपवास होत नसेल तर कमीत कमी 3 दिवस उपवास करण्याचा प्रयत्न करा. सपोज 3 दिवस जरी उपवास होत नसेल मग अशा वेळी आम्ही काय करायचं, तर यावेळी कमीत कमी तुम्ही अष्टमीचा तरी उपवास करण्याचा प्रयत्न करा. अनेक ठिकाणी दशमीला उपवास किंवा नवमीला उपवास करा, दशमीला सोडा. या अनुषंगाने प्रत्येक घरामध्ये चालीरीतीप्रमाणे हे काही गोष्टी बदलतात, परंतु 3 दिवस जरी उपवास जमत नसेल तर तुम्ही अष्टमीचा तरी उपवास अवश्यपणे करण्याचा प्रयत्न करावा. या अनुषंगाने तुम्ही देवीसाठी उपवास करू शकता. याचबरोबर नवरात्रीमध्ये तुमच्या घराजवळ, तुमच्या विभागामध्ये जिथे माता भगवती जगदंबिकेचं मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्ही अवश्यपणे या नवरात्रीच्या कालखंडामध्ये दर्शन घेण्याचा अवश्य प्रयत्न करा. अनेक घरांमध्ये मुळामध्ये मंदिरात जाण्याची प्रथाच ही खूप कमी होत चाललेली आहे, कारण आपण स्वतः स्वतःला विचारून पाहावे की लास्ट टाईम आम्ही मंदिरामध्ये कधी गेलेलो होतो किंवा मी सहपरिवार लास्ट वेळेस मंदिरामध्ये कधी गेलेलो होतो, तर याचं उत्तर अनेक जणांना मिळेल 5 महिने, 6 महिने, 8 महिने होऊन गेले, आम्ही मंदिरामध्येच कोणत्याही गेलेलो नाही. त्यामुळे प्रयत्न करा या नवरात्रीमध्ये सहपरिवार तुमच्या घरामध्ये माता भगिनी, तुमचे मुले बाळे ह्या सर्वांना सहपरिवार एकत्रित करून तुम्ही जवळ असलेल्या मंदिरांमध्ये किंवा शक्तिपीठांमध्ये दर्शन करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. ह्याच्यामुळे निश्चितपणे भगवती माता दुर्गा हे आपल्याला आशीर्वादसुद्धा देते आणि तुम्ही करत असलेल्या एका पुण्यकर्मामध्ये हे सुद्धा पुण्यकर्म हे ॲड होते. navratri व्रताविषयी विचार केला तर नवरात्रीच्या व्रतामध्ये संसारिक व्यक्तिरेखा असेल, गृहस्थी असेल, संन्यासाश्रम घेतलेला व्यक्तिरेखा असेल, वानप्रस्थ असेल, प्रत्येक आश्रमातला व्यक्ती माता भगवती, माता chamunda, माता दुर्गा हिची उपासना अवश्यपणे करू शकतो. पहा, कुठलाही व्यक्ती स्त्री असो पुरुष असो, त्याच्याकडनं कोणतं सत्कर्म व्हायचं आहे, त्याच्याकडनं कोणती उपासना करून घ्यायची आहे, हे सुद्धा ही जगदंबा माता ठरवत असते. त्यामुळे जे तुम्ही कराल ती तुमची जगदंबिका उपासना ही मान्यसुद्धा करणार आहे. काही व्यक्ती एका मंत्र याचीसुद्धा काही उपासना करणारे असतात किंवा एखादं कोणतंही स्तोत्र याचं पठण करणारे असतात, कवच हे सिद्ध करणारे असतात. अवश्यपणे तुम्ही करू शकता. मंत्र जपचा तुम्ही संकल्प खऱ्या अर्थी तर घेतला पाहिजे की नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये मी अमुक अमुक एका विशिष्ट संख्येचा मंत्र जप किंवा नामजप मी करेल असं माता भगवतीपाशी बोलून तुम्ही तो सुद्धा करू शकता. याच्यामध्ये श्रेष्ठ मंत्र, आता श्रेष्ठ म्हणण्यापेक्षा तुम्ही कोणता मंत्र करू शकता? मुळामध्ये पहा, कोणतंही गुप्त साधना असेल, कोणताही मंत्र असेल, कोणतंही विधी विधान नियम हे आहे, हे तुम्हाला एका गुरुमुखातनं किंवा गुरूंच्या सानिध्यात राहून खऱ्या अर्थी ते समजवून घ्यायचे असते, ते शिकायचे असते. कारण पुस्तकातनं फक्त वाचून कोणतीही विद्या, कोणताही मंत्र हा खऱ्या अर्थी सिद्ध होत नाही. आणि हे यकीन माना, तुम्हाला जर कोणत्याही पद्धतीचं गुप्त विधान, गुप्त अनुष्ठान जर सिद्ध करायचं असेल तर त्याचे काही नियम, त्याचे काही विधी हे एका गुरुकडनं तुम्हाला शिकून घ्यावे लागत असतात. शेवटी गुरु आणि शिष्य परंपरा असते आणि कोणतंही पुस्तक किंवा कोणतीही गोष्ट जी लिखित स्वरूपामध्ये असते ती कोणत्याही पद्धतीची सिद्धिप्राप्ती ही गोष्ट करून देऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी गुरु याचं महत्त्व हे अगणित किंवा अद्वितीय सदैव राहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही देवीचा मंत्र असेल, जर तुमचे कोणी गुरु असतील तर त्या गुरुमुखातून आलेला जो त्यांच्या गुरुमुखवाणीतून आलेला जो मंत्र असेल तुम्ही तो जाप करू शकता. त्यांच्याकडनं तुम्ही विशेष असा मंत्रसुद्धा प्राप्त करू शकता. अनेक व्यक्तिरेखेंनी गुरु केलेले नाहीत, मग अशा वेळी काय करू शकतो? अशा वेळी तुम्ही ओम दुम दुर्गा नमः हा दुर्गा मातेचा बीजयुक्त मंत्रसुद्धा याचा जाप करू शकता. आणि हा मंत्र जप किती करावा, आता हा सुद्धा प्रश्न मी तुमच्यावरती सोपवत आहे, डिपेंड ऑन you. जसं तुम्हाला जमेल, कोणी 1100चा मंत्र करेल, कोणी 2100चा करेल, कोणी 5001चा करेल. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जसं जमेल तसा माळा तुम्ही डिवाईड करून पहा की एका दिवसामध्ये तुम्ही किती माळा जप करू शकता. त्या अनुषंगाने तुम्ही माता भगवतीला बोला की अमुक अमुक एवढ्या मंत्राचा जप मी या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये माता भगवती करणार आहे, तुझा आशीर्वाद असू दे, असं म्हणून तुम्ही जपसुद्धा करू शकता. निश्चित याचंसुद्धा पुण्यफल हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. या नवरात्रीच्या कालखंडामध्ये कोणतंही आपल्या हातून, आपल्या मुखातनं, म्हणजे ज्याला म्हणू आपल्या वाणीतनं, आपल्या हातून किंवा मनातूनही कोणतंही पाप होऊ नये अशी माता जगदंबिकेला अवश्यपणे प्रार्थना करा, जेणेकरून तुम्ही होणाऱ्या पापांपासून वाचल्यामुळे तुमच्या अंगी असलेले जे सत्कर्म आहे त्याच्यामुळे तुमच्या अंगी असलेले जे पुण्यफल आहे हा साठा तुम्हालाच प्राप्त होतो आणि तुमचे कार्य, तुमचे काम हे इझिली बनायला सुरुवात होतात. त्यामुळे शक्यतो पाप करण्यापासून किंवा ज्याला आपण म्हणू चुकीची घटना, गोष्ट करण्यापासून अवश्यपणे स्वतःचा बचाव करा. navratri व्रताविषयी विचार केला तर अनेक ना विधी पद्धतीने हे व्रत खऱ्या अर्थी केलं जातं. प्रत्येक गुरु शिष्य परंपरेनुसार किंवा प्रत्येक ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या कॅपॅसिटीनुसार किंवा ज्याला माहिती असलेल्या तंत्राच्या कॅपॅसिटीनुसार जो तो साधक, जो तो भक्त माता भगवतीची आराधना, तपस्या, पूजन या नवरात्रीच्या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये सदैव करत आलेला आहे. आता वर्तमान स्थितीमध्ये काही दिवसापूर्वीच मी चंडी कवच नामक जी दीक्षा दिलेली आहे याचीसुद्धा तुम्ही ऑनलाईन रेकॉर्डिंग प्राप्त करू शकता. या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये चंडी कवच भयंकर असा पॉवरफुल कवच किंवा पाठ मी तुम्हाला शिकवलेला आहे. याचं तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून याचे काही गुप्त विधी किंवा ज्याला म्हणू जे इझिली कधीही समाजापर्यंत न आलेले विधी याच्यामध्ये मी काही गोष्टी प्रमाणामध्ये समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे आणि संपूर्णपणे त्याची PDF म्हणा किंवा व्यवस्थित प्रोजेक्टर याद्वारे शिकवलेली ही चंडी कवच ही दीक्षा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती प्राप्त करू शकता. याचा फायदा काय होणार आहे तर ही दीक्षा संपूर्ण लाईफ लॉंग तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवता येणार आहे, कारण त्याची रेकॉर्डिंग्स तुमच्याजवळ असल्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हे चंडी कवचचा पाठ कराल, हे तुम्हाला पाठ करत असताना किंवा कवच सिद्ध करत असताना सर्व गोष्टी यथाशक्ती जशा शिकवल्या त्या तुम्हाला समजून घ्यायला सोपं पडणार आहे, कोणती गोष्ट चुकणार नाही आहे. याच्यामध्ये अनेक काही गुप्त विधी, दुर्मिळ मंत्र हे मी स्वतः दिलेले आहेत आणि ते स्वयंसिद्ध म्हणण्यापेक्षा असं ते अनुभवसिद्ध आहेत. ह्या सर्व गोष्टी तुम्ही समजवून घेऊन चंडी कवचचा पाठ घरामध्ये अवश्य सिद्ध करू शकता. याच अनुषंगाने एखादं स्तोत्र असेल त्या स्तोत्राचा सुद्धा तुम्ही पाठ अवश्यपणे करू शकता. याचबरोबर तुम्ही देवी देवता याप्रती केलं जाणारं कोणत्याही पद्धतीचं दान धर्म असेल, खास करून दान कोणत्याही पद्धतीचं केलं जाणारं जे दान असतं या दानाला सुद्धा महत्त्व या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये विशेष असं निश्चितपणे आहे. कारण पहा, माता भगवतीच्या अनेक ग्रंथांमध्ये आम्हाला असा सुद्धा उल्लेख पाहायला मिळतो की पृथ्वी तलावरती असलेले जेवढे काही धर्म, जेवढे काही दान, जेवढे काही सत्कर्म, जेवढे काही कार्य आहेत, जे सर्व पुण्य फलप्राप्ती करून देणारे असतील, या सर्व कार्यांपेक्षा नवरात्रीमध्ये केलं जाणारं जे धार्मिक कार्य असेल ते कोटी गुणा अधिक पुण्यफल देणारं त्या व्यक्तीला निश्चितपणे ठरते. हे माता भगवतीचं विधान आम्हाला शास्त्रामध्ये सापडते. त्यामुळे जर तुम्ही संपूर्ण वर्षभरामध्ये कधीही दान धर्म पुण्यकर्म कधी केलेलं नसेल तर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करण्याचा तरी अवश्यपणे प्रयत्न करावा. navratri विधान हे विधान किंवा नवरात्रीची पूजा तर साक्षात प्रभू रामचंद्रांनी केलेलं सुद्धा वर्णन आम्हाला पाहायला मिळते. नारद मुनी किंवा नारद ऋषींच्या सांगण्यावरनं लंका विजयाच्या प्राप्तीसाठी किंवा लंका विजयाच्या अगोदर प्रभू रामचंद्रांनी किष्किंधा नामक पर्वतावरती या नवरात्रीचं पूजा किंवा या नवरात्रीचं विधान संपूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने केलेलं सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये माहिती मिळते. साक्षात जगदंबिका माता भवानी माता चंडिका प्रभू रामचंद्रांना प्रकट रूपाने आशीर्वाद देते आणि लंकेमध्ये असलेला रावण किंवा त्याचा मुलगा मेघनाद याचा सर्वांचा वध करण्याची ताकद शस्त्रसुद्धा माता जगदंबिकेनेच रामचंद्रांना प्रदान केलेले हे सुद्धा वर्णन आम्हाला पाहायला मिळते. एवढे हे परमपवित्र असे महान किंवा महान उत्तम महान असे व्रत हे नवरात्रीचे व्रत आहे. कारण पहा, ही नवचंडी, ही माता दुर्गा ही सृजन सृष्टीची आई आहे, माता भगवती आहे. ही ज्या अनुषंगाने मनुष्यरूपाने आपल्या उदराचं पालन पोषण भरण करणारी हीच महादेवी आहे. तर जे होऊन गेलेले आपल्या पिढीतले pitra आहेत, या पित्रांचं सुद्धा पोट भरणारी हीच स्वधा आहे. आणि देवी देवतांचं सुद्धा पोट भरणारी देवी देवतेंप्रती नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत तर त्यांच्यापर्यंत येणारी सुद्धा हीच देवी स्वाहा या नामाने प्रकट आहे. त्यामुळे या संपूर्ण सृष्टीतलावरती मनुष्य असेल, पशु असेल, जीवजंतू असेल, राक्षस असतील, भूत असतील, सर्प असेल, गंधर्व असेल, यक्ष, दानव, रुद्र, brhma, vishnu, समस्त देवी देवता माता भगवती चंडिका माता पार्वती शिवाय शक्तिविहीन आहेत, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. ज्या अनुषंगाने तुम्ही समजून घेता, शिव हा शक्तीशिवाय शव आहे. म्हणजे शिव हा सुद्धा पूर्ण त्यावेळेस होतो जेव्हा शक्ती आणि शिव या दोघांचे एकत्रित मिलन होते. त्यामुळे या संपूर्ण चराचर सृष्टी ब्रह्मांडाची जगदात्री ही कोणी तिसरी नसून ही तुमची आमची माता भगवती माया chamunda आहे, माता दुर्गा आहे. त्यामुळे या माता दुर्गेला त्रिवार मी नमन करतो, दंडवत घालतो आणि तुम्हाला सुद्धा ही सुबुद्धी येवो, तुम्हाला यथाशक्ती मती ज्ञानेन जशी जमेल तशी या नवरात्रीमध्ये पूजा करण्याचं बल, सामर्थ्य आणि तुमची शुद्ध बुद्धी तुम्हाला प्राप्त हो, हीच मी माता जगदंबेप्रती नाथांप्रती प्रार्थना करतो. कारण नाथ संप्रदायामध्ये सुद्धा माता chamunda, माता दुर्गा यांचे अनेक ना विधी विधान आपल्याला पाहायला मिळतात. एवढेच काय तर ज्यावेळेस चौरंगीनाथांना गोरखनाथ महाराज हे एका गुफेमध्ये तपस्या करण्यासाठी बसवतात, तर साक्षात गोरक्षनाथ महाराजांनी सुद्धा माता चामुंडेचं आवाहन केलेलं वर्णन आपल्याला navnath भक्तिसारमध्ये पाहायला मिळतो. साक्षात गोरक्षनाथ महाराज माता चामुंडेला आवाहन करतात आणि माता चामुंडेला सांगतात की चौरंगीनाथ महाराज तप करत आहेत, त्यांची दृष्टी ही ऊर्ध्वमुखी आहे, समोर शिळा आहे, वरती शिळा आहे, दररोज यांना तू एक फळ हे नित्यक्रमामध्ये आई भगवती तू त्यांना दे, अशी प्रार्थना. असं थोडक्यामध्ये माता चामुंडेचा आणि वार्तालाप गोरक्षनाथांचा पाहायला आपल्याला navnath भक्तिसारमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. नाथ महाराजांची सुद्धा जगधात्री किंवा नाथ महाराजांची सुद्धा ज्याला आम्ही म्हणू सप्तशृंगी माता, ही नाथ महाराजांची कोण आहे? ही सुद्धा नाथाची कुलस्वामिनीच आहे. शेवटी देवीचे रूप भलेही वेगवेगळे असतील परंतु ती शेवटी आहे तर नवदुर्गेचंच प्रतीक म्हणजे दुर्गा मातेचंच प्रतीक. त्यामुळे तुम्ही आम्ही अवश्यपणे या नवदुर्गेच्या या नवरात्रीमध्ये फूल नाही फुलाची पाकळी किंवा ज्याला म्हणू यथाशक्ती यथामती यथा ज्ञानेन ज्या अनुषंगाने देवी देवतेंची इतर पूजा करत असाल तशी माता भगवतीप्रती केली जाणारी तुमची पूजा ही निश्चितपणे फळाला सुद्धा येते. अनेक व्यक्ती सप्तशतीचं पाठ घरामध्ये करतात, हे सुद्धा तुम्ही करू शकता. कुणी चंडीचे पाठ करतात, हे सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. जसं जमेल. शेवटी पहा, ती एक शक्ती आहे, ती एक ऊर्जा आहे, ती आपली आई भवानी आहे, ती कधीही कुणाचं वाईट करत नाही. शेवटी आई भगवतीच ठरवते की तिला कुणाच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे आणि एखाद्या व्यक्तीकडनं, मग पुरुष असो किंवा स्त्री असो, की त्याच्याकडनं कोणतं कार्य आणि किती सेवा करून घ्यायची ही सुद्धा ती आई भवानीच ठरवते. त्यासाठीच माता भगवतीप्रती सदैव आपण नमन व्हावे आणि माताची कृपा एका जसं बाळावरती शिष्यावरती प्राप्त करते किंवा देते त्या अनुषंगाने ती कृपा माझ्यावरती सुद्धा तू आई मला दे अशी आवश्यकपणे विनवणी माता भगवतीला तुम्ही करावी. यकीन माना या नवरात्रीमध्ये जे तुम्ही कराल देवीप्रती तुमच्या घरामध्ये धन धान्य समृद्धी आरोग्य आयु ह्या सर्व गोष्टी माता भगवती तुम्हाला वर्ध्यत्वाच्या स्वरूपामध्ये देते. म्हणजे अखंडपणे त्याची रास तुमच्या घरामध्ये लावून टाकेल एवढी ताकद माता भगवती माता जगज्जननीची आहे. त्यामुळे आजच्या भागामध्ये जो प्रयत्न मी तुम्हाला या नवरात्रीबद्दल माहिती देण्याचा, माता भगवतीबद्दल माहिती देण्याचा केला, हा निश्चितपणे सार्थ ठरणार आहे. तुमच्या घराघरामध्ये ज्या अनुषंगाने तुम्ही तुमचे इष्ट आराध्य देवी देवता तुमच्या गुरु बंधूंची ज्यांची पूजा तुम्ही करत असाल ते सुद्धा साध्य होते. याच अनुषंगाने या नवरात्रीमध्ये तुम्ही कोणतेही माता भगवतीपती केलेलं मग मंत्रविधान असेल, जप असेल किंवा धर्म किंवा कोणत्याही पद्धतीचं दान असेल, कोणतीही पूजा असेल, कोणतंही कवच सिद्ध तुम्ही करणार असाल, कोणतंही स्तोत्र तुम्ही सिद्ध करणार असाल, कोणताही पाठ घरामध्ये करणार असाल, कोणतीही पूजा देवी भगवतीच्या घरामध्ये करणार असाल, कोणतंही पूजन याजन योजन तुम्ही करणार असाल, याला निश्चितपणे कोटी सूर्याचं तेज ही माता भगवती या नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला प्रदान करणार आहे. त्याच अनुषंगाने या नवरात्रीची माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर इतर भागांमध्ये येणारे सुद्धा तुम्हाला नवरात्रीची माहिती आणखीन ऐकायला आवडेल का हे सुद्धा तुम्ही अवश्यपणे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.